नारी, आजचा दिवस म्हणजे दीपावलीचा पाडवा, पती आणि पत्नीसाठी महत्त्वाचा दिवस. आजच्या दिवसाला बलिप्रतिपदा असं सुद्धा म्हटलं जातं. साडेतीन मुहूर्तापैकी अर्धा मुहूर्त म्हणून आज शुभकार्याची सुद्धा सुरुवात केली जाते. आजच्याच दिवशी भगवान श्रीकृष्णांनी गोवर्धन पर्वताची पूजा करून निसर्गाप्रती प्रेम व्यक्त केलं होतं, म्हणून आज निसर्गाची आणि श्रीकृष्णांची सुद्धा पूजा केली जाते. आजच्या दिवसाला बलिप्रतिपदा असं सुद्धा म्हटलं जातं. याला एक विशेष कारण, राक्षस कुळात जन्म घेतलेला बळी हा शेतकऱ्यांचा राजा होता, त्यांना प्रेमभाव देत होता, म्हणून शेतकरी भगवंताचं नाव घेण्याच्या आधी बळीचं नाव घेत होते. पण त्या बळीला अहंकार झाला आणि तो अहंकार नष्ट करण्यासाठी वाम बटू वामनदेवांनी त्याच्या मस्तकावरती पाय ठेवून त्याचा अहंकार नष्ट केला. बळीला वाईट वाटलं. बळीने भगवंताची क्षमा मागितली. भगवंतांनी बळीवरती प्रसन्न होऊन बळीला असा आशीर्वाद दिला की आजच्या दिवसाला लोक बलिप्रतिपदा असं म्हणतील आणि आज दिवे लावून हा उत्सव साजरा करतील. या सर्व गोष्टीवरती लक्ष्मी माता प्रसन्न झाल्या आणि त्यांनी भगवान विष्णूंचं औक्षण केलं. म्हणून आजच्या दिवशी पत्नी आपल्या पतींचं औक्षण करतात. रामकृष्ण हरी.